Hi friends, welcome back to Trendy Fashionista. सणांना, प्रोग्राम्सना, लग्न समारंभांना स्त्रिया साडी नेसायला जास्त प्राधान्य देतात आणि त्यातही काठापदराच्या साड्या जास्त प्रमाणात नेसल्या जातात. पण आता बदलत्या फॅशननुसार साड्यांची फॅशन ही बदलताना दिसत आहे. हल्ली साड्यांमध्ये बरेच पर्याय उपलब्ध झालेले दिसून येतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये काठपदर साड्यांऐवजी कोणत्या साड्यांची सध्या जास्त फॅशन सुरू आहे ते पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. सध्या अशा ब्युटिफुल डिझायनर टिश्यू साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. हेवी एम्ब्रॉयडरी वर्क, डायमंड वर्कमध्ये या साड्या असून संपूर्ण साडीवर नाजूक डिझाईन वर्क केलेले आहे. टिश्यू हे फॅब्रिक रिच आणि शायनी असल्यामुळे या साड्या नेसल्यावर ग्लॅमरस शाईन मिळते आणि या साड्या डिझायनर पॅटर्नमध्ये असल्यामुळे आणखीनच आकर्षक दिसतात. स्टनिंग आणि ग्रेसफुल लुकसाठी तुम्ही अशा साड्या नक्कीच खरेदी करू शकता. या साडीची किंमत 1200 रुपये आहे. सध्या अशा ब्युटिफुल तस्पा ऑर्गॅन्झा सिल्क साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. या साड्या ट्रेंडिंग अशा पेस्टल कलरमध्ये असून जॅकवर्ड वर्कमध्ये या साड्या डिझाईन केल्या आहेत. संपूर्ण साडीवर स्वारोवस्की डायमंड वर्क केलेले असल्याने या साड्या खूपच मॉडर्न आणि स्टायलिश दिसतात. या साडीवर साडीला रनिंग डायमंड वर्कचा ब्लाऊज पीसही मिळतो. मॉडर्न, हाय क्लास आणि सोफिस्टिकेटेड दिसण्यासाठी तुम्ही या साड्या नक्कीच ट्राय करू शकता. या साडीची किंमत 1500 रुपये आहे. या साड्या सिल्कमध्ये असल्याने सॉफ्ट आहेत, लाईट वेट आहेत. ही संपूर्ण साडी कशी दिसते त्यासाठी हा साडीचा रेफरन्स व्हिडिओ पहा. या साडीच्या खरेदीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर साडीचा स्क्रीनशॉट पाठवा. सध्या अशा कॉटन सिल्क साड्याही खूपच फॅशनमध्ये आहेत. या साडीवर डिजिटल कमलकारी प्रिंट वर्क केलेले असून साडीचा काठ जरीचा आहे. या साड्यांमध्ये कलर ऑप्शनही भरपूर आहेत. या साड्या पारंपरिक टचच्या मॉडर्न लुक देणाऱ्या आहेत. या साडीवर साडीला रनिंग कमलकारी प्रिंटचा ब्लाऊज पीसही मिळतो. जर तुम्ही आरामदायी आणि फॅशनेबल यांच्या फ्युजनमध्ये असलेल्या साडीच्या शोधात असाल तर ही साडी तुमच्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे. कॉटनच्या साड्या या प्रत्येक ऋतूत नेसता येतात. या साड्या सॉफ्ट असतात, हलक्या फुलक्या असतात. जास्त वयाच्या स्त्रियांसाठी तर या साड्या एकदम परफेक्ट आहेत. तरुणींवर देखील या साड्या खूपच सुंदर दिसतात, स्मार्ट लुक देतात. या साडीची किंमत 1050 रुपये आहे. जर तुम्ही कॉटनच्या साड्या नेसणे पसंत करत असाल तर कॉटन सिल्क साडीचा हा लेटेस्ट पॅटर्न तुम्ही नक्की ट्राय करू शकता. सध्या अशा गडवाल लिनन कॉटन साड्याही खूपच फॅशनमध्ये आहेत. रेनबो थ्रेड लायनिंग संपूर्ण साडीवर केलेले असून हँड कांता वर्क आणि मिरर वर्क ही संपूर्ण साडीवर केलेले असल्याने या साड्या अधिकच आकर्षक आणि स्टायलिश दिसतात. डिजिटल फ्लॉवर प्रिंट वर्कमध्ये या साड्या आहेत. कॉन्ट्रास्ट कॉम्बिनेशन ही या साडीमध्ये अधिकच आकर्षक आहे. या साड्या नेसल्यानंतर लुक खूपच हाय क्लास आणि रॉयल दिसतो. चार कलर पर्याय यामध्ये उपलब्ध आहेत. ऑफिस यूजसाठी, फंक्शनमध्ये नेसण्यासाठी या साड्या बेस्ट आहेत. या साडीची किंमत 1450 रुपये आहे. सध्या अशा रंगीन सिल्क पार्टीवेअर साड्याही खूपच ट्रेंडमध्ये आहेत. या फॅब्रिकमध्ये सध्या भरपूर नवनवीन पर्याय उपलब्ध झालेले दिसून येतात. या साड्या सेक्विन किंवा कोडिंग वर्कच्या रिचनेसमध्ये आहेत. या साडीवर युनिक लुकमध्ये बॉर्डर वर्क केलेले असल्याने या साड्या उठावदार आणि खूपच ग्लॅमरस दिसतात. Wine, black, lemon, cherry red अशा एकापेक्षा एक सुंदर आणि ट्रेंडिंग कलरमध्ये या साड्या उपलब्ध आहेत.
लग्न समारंभासाठी तुम्ही या साड्या नक्कीच खरेदी करू शकता. या साडीची किंमत 1750 रुपये आहे. या साड्या देखील नेसल्यानंतर खूपच मॉडर्न, स्टायलिश आणि ट्रेंडी वाटतात. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.